नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, लेखा आणि कोषागारे भरती जी फार एका वर्षापासून आपल्या चॅनलवर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ दिसतील, खूप ठिकाणी व्हिडिओ दिसतील, तरी भरती कधी येईल याच्याविषयीची होते. तर ही भरती नेमकी जी आहे तर ती आलेली आहे. बघा, सहसंचालक लेखा आणि कोषागारे पुणे विभागामार्फत ही जी भरती जी आहे तर ती आलेली आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग अधिसूचना क्रमांक डॅश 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 यांच्याकडून ही भरती जी आहे तर ती आलेली आहे. याच्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर येथील कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील पदांचा समावेश असणार आहे. कुठले कुठले बघा, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर येथील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं जे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं युट्यूब चॅनल आहे तर ते त्याला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की याच्यावर तुम्हाला सर्व अपडेट्स जे आहेत तर त्या मिळत राहतील. किती पद आहेत? एकूण 75 पद आहेत. पदाचं नाव काय? कनिष्ठ लेखापाल. कनिष्ठ लेखापाल हे पद आहे. सातव्या वेतन आयोगानुसार याची वेतन श्रेणी असणार आहे S10. S10 असल्यामुळे याचं वेतन सुरू होईल 29,200 ते 92,300 रुपीज. याला म्हणतात बेसिक पे. या बेसिक पे मध्ये नंतर तुमचं HRA add होतं. मग HRA कधी कधी 50% पर्यंत, कधी कधी HRA असतं, काय ते ज्या पद्धतीने असेल तसं, म्हणजे ज्या काही गोष्टी असतील तर ते ऍड होतात. म्हणजे हे फक्त तुम्हाला 29,200 मिळणार, म्हणजे हँड येताना काहीतरी 35,000 किंवा 40,000 रुपये तुमच्या इन हँड सॅलरी जी आहे तर ती भेटून जाईल. कधीपासून अर्ज सुरू झालेला आहे? 31 डिसेंबर 2024 पासून आणि हे चालणार आहे 30 जानेवारी 2025 पर्यंत. बघा, सुरू झालेले आहे आणि 30 जानेवारी पर्यंत चालणार आहे. कोणी लास्ट डेटची वाट पाहू नये, ज्यांना अर्ज करायचे त्यांनी अर्ज जे आहे तर ते सुरू करून द्या. बघा, फी किती राहणार आहे? 1000 रुपये आणि 900 रुपये. याच्यात फीच्या बाबतीत तर काही प्रॉब्लेम नाही. आणि भविष्यात तुम्हाला सांगतो, ही जी अशी सर्व पदं आहेत ना, तर ही सर्व पदं MPSC भरणार आहे 2026 पासून. म्हणून 25 ला पण आपल्याला असंच सरळ सेवेच्या माध्यमातून TCS IBPS पॅटर्नच्या माध्यमातूनच अभ्यास करावा लागणार आहे. पण भविष्यात मात्र आपल्याला MPSC कडे हे जे आहेत या सर्व परीक्षा जातील. चला, परीक्षेचा दर्जा हे फार महत्वाचं आहे. बघा, मराठी याचा दर्जा असणार आहे 12वी, इंग्रजी याचा पण दर्जा असणार आहे 12वी, म्हणजे 12वी लेवलचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. प्रश्न संख्या असेल 25 25 25 25, म्हणजे काय एकूण 100 प्रश्न आणि प्रत्येक प्रश्न हा 2 गुणांचा असल्यामुळे तुमची टोटल मार्किंग होईल 200 गुणांची. 200 गुण म्हणजे एक प्रश्न 2 गुणांसाठी आणि तुमचा फायनल कट ऑफ हा पण 200 गुणांवरच ठरणार आहे. पुढे सामान्य ज्ञान हा पदवी लेवलचं विचारतील आणि बौद्धिक चाचणी याच्यावर पदवी लेवलचं, आणि वेळ भेटणार आहे तुम्हाला 2 तास 120 मिनिटे वेळ जो आहे तर तो मिळणार आहे. तेच सरळ सेवेचाच पॅटर्न आहे, बाकी काही विशेष याच्यात नाही आहे. आलं लक्षात? आता बघा, मराठी विषयाची परीक्षा मराठीतून होईल, इंग्रजी विषयांची परीक्षा इंग्रजीतून होईल. उरले आणखी दोन विषय, सामान्य ज्ञान आणि अंकगणित, या दोन्ही विषयांची परीक्षा मराठीतून होईल प्लस इंग्लिशमधून होईल. तुम्हाला जी लँग्वेज असेल, म्हणजे यांचे प्रश्न तुम्हाला दोन्ही भाषेत, मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेत बघायला मिळतील. पुढे सिलेबस काय असणार आहे बघा, मराठीचा सिलेबस सेम आहे, तोच असतो सगळीकडे. शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार, अर्थ आणि तसेच उतार्यावरील प्रश्न. म्हणजे यांचा फोकस शब्दसंग्रहावर थोडं जास्त दिलेला आहे. त्याच पद्धतीने इंग्रजीचं जर पाहिलं, vocabulary, sentence structure, grammar, use of idiom and phrases, meaning आणि पॅसेज एवढं सगळं येणार आहे. सामान्य ज्ञानचा सिलेबस मात्र खूप मोठा दिलेला आहे आणि तो थोडासा एमपीएससी स्टुडंटच्या फेवरमध्ये जास्त जाताना दिसतो. बघा सामान्य ज्ञान याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, राज्य व्यवस्था हा सब्जेक्ट दिलेला आहे. मग याच्यामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. या सर्व हा जो टॉपिक आहे ना, हा लगेच तुम्हाला आठवेल की अरे एमपीएससी मधून कुठेतरी कॉपी पेस्ट मारलेला दिसतो की काय, तर तशीच परिस्थिती आहे. म्हणून जे एमपीएससी चे उमेदवार असतील ना, त्यांनी नक्कीच याच्यात फॉर्म भरा, कारण की तुमचा जो सिलेबस आहे तर तो इथं डायरेक्टली मॅच होतोय पॉईंट टू पॉईंट. पुढचा कोणता दिलेला आहे, आधुनिक भारताचा इतिहास. इतिहासामध्ये पण एकदम स्पेसिफिक करून दिलेलं आहे की आम्ही काही मागचं विचारणार नाही, मध्ययुगीन प्राचीन वगैरे काही विचारणार नाही, डायरेक्ट आधुनिक भारताचा इतिहास तुम्हाला विचारणार आहोत. हा एमपीएससीचा सिलेबस. तिकडं महाराष्ट्र आणि भारताचा भूगोल हा पण सेमच आपला एमपीएससीचा. पुढे पर्यावरण विज्ञानचा आहे. मग विज्ञानामध्ये परत तीन विषय, विज्ञान पण यांनी इथं म्हटलेलं बघा, GIS वगैरे तुम्ही बघा, डायरेक्ट तुम्ही म्हणाल अरे हा एमपीएससीचा कॉपी पेस्ट मारलेला सिलेबस आहे की काय, तशीच परिस्थिती बघा. अर्थव्यवस्था सेम टू सेम बघा 1.1.1 ला. असंच हा एमपीएससी कंबाईन मेनचा पण सिलेबस आहे की जो राज्यसेवेमध्ये पण होता. बघा चालू घडामोडी आणि माहिती अधिकार कायदा 2005. ओके, तर RTI act 2005 वर प्रश्न येतील आणि चालू घडामोडीवर प्रश्न येतील. चालू घडामोडी महत्वाचा विषय आहे. पुढे बुद्धिमापन चाचणीमध्ये सामान्य बुद्धिमापन व आकलन आणि अंकगणित, म्हणजे इथं ऍप्टिट्यूड आणि रिझनिंग या दोघांवर तुम्हाला प्रश्न जे आहे तर ते बघायला इथं मिळू शकतात. हे एक लक्षात ठेवायचं. तर हा संपूर्ण सिलेबस होता. पात्रता भारतीय नागरिकत्व पाहिजे आणि महाराष्ट्राचं डोमिसाईल पाहिजे, तुमच्याकडे महाराष्ट्राचं डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे आणि मराठी भाषेचं ज्ञान तुमचं इथं आवश्यक असणार आहे. वयाची अट 19 वर्ष कमीत कमी पूर्ण पाहिजे. कोणत्या तारखेला? 30 जानेवारीला. 30 जानेवारी ही तुमची कट ऑफ डेट असणार आहे. याच डेटला तुमचे सर्व शैक्षणिक अर्हता पूर्ण पाहिजे आणि तुमचं वय देखील पूर्ण पाहिजे. वयाची अट बघा 38 सगळ्यांसाठी, मागासवर्गीयांसाठी 43, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त वगैरेंसाठी 45 वयाची अट आपल्याला इथं दिसते. अर्हता काय असणार आहे, फार महत्वाचं आहे पात्रता. बघा पदवी पाहिजे, ठीक आहे, चला पदवी आहे. पुढे काय पाहिजे, मराठी टंकलेखनाचं 30 शब्द प्रति मिनिटचं किंवा इंग्रजीचं 40 पाहिजे. म्हणजे इथून दोन आहेत. दोघांपैकी एक पाहिजे. हे बघा, मराठीचं 30 पाहिजे आणि इंग्लिशचं 40 पाहिजे, आणि हे एकमेकांना ऑर आहे बरं का मित्रांनो, म्हणजे एकच पाहिजे आहे. एक तर मराठीचं 30 द्या किंवा इंग्लिशचं 40 द्या, आणि दोन्ही असतील तर वेल अँड गुड, नसतील तरी काय प्रॉब्लेम नाही. पदवी प्लस हे पाहिजे तरच तुम्ही इथं अर्हता फॉर्म भरू शकतात, म्हणजे तुमच्याजवळ टायपिंग सर्टिफिकेट हे असलंच पाहिजे. आणि सर्व शैक्षणिक आणि तांत्रिक अर्हता कोणत्या तारखेला गणली जाईल? 30 जानेवारीला, कारण की तो अंतिम डेट आहे म्हणून. तर अशा पद्धतीने आपण लेखा आणि कोषागारे भरतीविषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते बघितलेले. लेखा कोषागारे या भरतीसाठी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी संपूर्ण जी माहिती आहे या चॅनलवर मिळणार आहे. तसेच भविष्यात तुम्हाला नोट्स आणि याच्या संबंधी व्हिडिओज देखील पाहायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथं तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करा. तसेच बेल आयकॉन येईल, त्याच्यावर देखील तुम्ही क्लिक करून हे चॅनल जॉईन करून ठेवू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.